नमस्कार, अंजली किचनमध्ये आपले स्वागत आहे आणि प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर आपण आज प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण आज गोड पदार्थ बनवणार आहोत, गाजराचा हलवा. तर त्यासाठी लागणारे जे काय साहित्य आहे ते मी तुम्हाला सांगते. इथं आपण पाव किलो गाजरं खिसून घेतलीत, एक वाटी भरून साखर घेतली, दूध घेतले एक वाटी भरून. इथं आपण वेलची पावडर घेतली, इथं आपलं साजूक तूप आहे, घरचंच आहे. इथं काजू, बदाम आणि मनुके आणि डेकोरेशनसाठी काजू आणि बदाम. सगळ्यात प्रथम आपण गॅस चालू करून घेऊया. कढई तापायला ठेवते मी. कढई तापलेली आपली. सगळ्यात प्रथम प्रथम आपण तूप टाकून घेऊया. आपलं तूप चांगलं तापले, त्यात आपण गाजर टाकतोय. गाजर मस्त तुपावर आपल्याला भाजून घ्यायचे मस्त. मस्त गाजर आपलं तुपावर भाजून होतंय आता. 10 मिनिटं गाजर आपल्याला हे चांगलं तुपावर भाजून घ्यायचे. आता गाजर आपलं चांगले भाजून झाले मस्त बघा. आता आपण त्यात सगळ्यात प्रथम दूध टाकूया. खरं तर याला खवा पण महत्त्वाचा असतो, पण मी खवा टाकत नाहीये. खवा नसेल तरी चालतो. एक चमचा साय टाकली तरी चालेल आपण. तर एक चमचा भरून आपण साय टाकतो याच्यामध्ये दुधाची, कारण आपल्याकडे खवा नाहीये. आता आपण साखर टाकतोय, आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाका. पावडर काजू बदाम हे जरा कुटून टाकले आपण. छान याला मस्त आता पूर्ण दूध आपलं आटलं पाहिजे ह्याच्यातलं. आपलं दूध आटलं तरी आपल्याला खव्याची टेस्ट ह्याला येते, पण छान आटूनच घ्यायचं याला. ह्याला आपण 10 मिनिटं झाकण टाकून घेऊया. आता मी झाकण काढते. अशा पद्धतीने आपला गाजर हलवा तयार झाला आहे. अजून थोडा आपण याला आटून घेऊया. आता आपला गाजर हलवा तयार झालाय बघा, छान कलर पण आलाय. ह्यात आपण खवा वगैरे घातलेला नाही. खवा न टाकता सुद्धा गाजर हलवा होऊ शकतो. खूप छान झालाय. खूप छान आपला गाजर हलवा झालाय. तर अशा पद्धतीने गाजर हलवा मी तयार केलेला आहे. तुम्हाला कसा वाटतो ते तुम्ही मला सांगा. तर अशा प्रकारे मी गाजर हलवा तयार केलाय. आज प्रजासत्ताक दिन आहे, त्यामुळं गोड पदार्थ करावा वाटला म्हणून आज मी केलाय. कसा झालाय ते तुम्ही मला सांगा.